परमशांती. आज आपण पाहूया की स्वाभिमान आपल्याला परमशांतीकडे कसा घेऊन जातो. स्वाभिमान म्हणजे स्वतःच्या खऱ्या मूल्यांची जाणीव. याचा अर्थ आपल्या मूल्यांचा, आत्म्याचा आणि सत्याचा आदर करणं. हा अहंकार नाही, ही एक शांत प्रतिष्ठा आहे, अंतर्गत शक्ती आणि स्पष्टतेची स्थिती. जेव्हा आपण स्वाभिमानाने जगतो तेव्हा आपण इतरांची मान्यता मागणं थांबवतो, तुलना आणि टीकेपासून मुक्त होतो. हीच स्वातंत्र्यता शांतता आणते. तुम्ही प्रतिक्रिया देत नाही, तर समजुतीने उत्तर देता. स्वाभिमान तुम्हाला स्वतःवर प्रेम करायला शिकवतो आणि जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा इतरांवरही निस्वार्थ प्रेम करता. हे प्रेम परमशांतीकडे नेणारा पूल बनतं, जिथे काहीही तुमच्या केंद्राला हलवू शकत नाही. प्रत्येक सकाळी शांत बसा, डोळे बंद करा, स्वतःला सांगा, मी शांत आहे, मी पवित्र आहे, मी योग्य आहे. हे शब्द तुमच्या आत्म्याला बळ देतात. ते तुमची अंतरात्मा आठवण करून देतात. खरा स्वाभिमान तुम्हाला मौनात घेऊन जातो आणि त्या मौनातच परमशांती मिळते, मन आणि शरीरापलीकडची शांतता. ही आत्म्याची शाश्वत अवस्था आहे. चला एकत्र जप करूया. परमशांती, परमशांती, परमशांती. तुमचं जीवन स्वाभिमानाने भरलेलं असो आणि परमशांतीत नांदो. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।